कोल्हापुरातील मैत्री फाउंडेशन आणि सायबर कॉलेजमधील सोशल वर्क डिपार्टमेंटच्या वतीनं तृतीयपंथीयांसाठी फॅशन शो आयोजित केला होता. समाजात दुर्लक्षित असलेल्या तृतीयपंथीयांना सन्मान मिळावा, त्यांच्यातील आत्मविश्वास वाढावा या उद्देशानं हा कार्यक्रम घेण्यात आला. विविध जिल्ह्यातील 16 स्पर्धकांनी या फॅशन शोमध्ये भाग घेतला. तृतीयपंथीयांना समाजात सन्मानानं जगण्याची संधी मिळावी, त्यांच्याकडे बघण्याचा समाजाचा दृष्टिकोन बदलावा यासाठी सायबर कॉलेजमधील DK Shinde social work department आणि मैत्री फाउंडेशनच्या वतीनं तृतीयपंथीयांचा फॅशन शो झाला. त्यामध्ये विविध जिल्ह्यातील 16 स्पर्धकांनी भाग घेतला. पारंपरिक वेशभूषा, the freelance round आणि टॅलेंट सर्च अशा 3 फेऱ्या घेण्यात आल्या. रोटरी क्लब सभागृहात झालेल्या या स्पर्धेवेळी विविध सांस्कृतिक कार्यक्रमही सादर झाले.
आणि समाज कल्याण विभाग यांच्या अंतर्गत कोल्हापुरात पहिल्यांदा तृतीयपंथी लोकांसाठी फॅशन शोचं नियोजन केलं होतं आणि Kolhapur जिल्ह्यातच जिल्ह्यापुरतं मर्यादित सिंधुदुर्ग जिल्हा आहे, सांगली जिल्हा आहे, इतर जिल्ह्यातल्या पण लोक येऊन बेळगाव, कर्नाटका इकडच्या लोकांनी सुद्धा येऊन सहभागामध्ये कार्यक्रमामध्ये सहभाग घेतलेला आहे. तर अशा पद्धतीनं जे काही नवं घडतं आहे ते पहिला कोल्हापुरात ही जी म्हण आहे आपली ती काय अशी अपवाद नाही आहे. तर आपण ह्या कार्यक्रमाच्या अंतर्गत बाकीच्या ज्या काही शासकीय अधिकारी आहेत त्यांना पण इकडं आपण आमंत्रित केलं होतं आणि इथून पुढेही त्यांना पण कला क्षेत्रात सगळ्या क्षेत्रात वाव देण्यासाठी असे वेगवेगळे कार्यक्रम आपण घेऊ.
आज मी Kolhapur येथे फॅशन शोसाठी सहभागी झाली आहे. हा fashion show Rotary Club of Kolhapur तसेच मैत्री फाउंडेशन Kolhapur तसेच समाज कल्याण आयुक्त कार्यालय Kolhapur यांच्यातर्फे आयोजित करण्यात आलेला आहे आणि खरंच हा उत्स्फूर्तपणे या फॅशन शोला सगळ्यांचा सहभाग मिळत आहे आणि अशाच प्रकारे जेंडर इक्वॅलिटीचे सर्व प्रोग्रॅम पूर्ण या कोल्हापूरने एक चांगली सुरुवात करून दिलेली आहे. तर या कोल्हापूरचा आदर्श संपूर्ण भारतात घ्यावा आणि अशा प्रकारे जेंडर इक्वॅलिटीचे अनेक उपक्रम या पारलिंगी समाजाबाबत सर्वांनी उत्स्फूर्तपणे करावेत अशी मी विनंती करते.
या स्पर्धेमध्ये सिंधुदुर्गच्या रिया आळवेकर यांनी प्रथम क्रमांक पटकावला. मिरजेच्या दीपा नाईक यांना द्वितीय तर दक्षता पाटील यांनी तृतीय क्रमांक मिळवला. परीक्षक म्हणून सायबरमधील फॅशन विभाग प्रमुख प्राध्यापिका ज्योती हिरेमठ, डॉक्टर प्रज्ञा कापडी आणि डॉक्टर वैदेही पोटे यांनी काम पाहिलं.
यावेळी मोहन तायडे, नेहा सूर्यवंशी, डॉक्टर दीपक भोसले, पृथ्वी पाटील यांच्यासह विद्यार्थी उपस्थित होते.